नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे महा ई सेवा किंवा aaple sarkar portal. जर तुमच्याकडे महा ई सेवा VLE log in असेल किंवा तुमच्याकडे तुम्ही जर सेल्फ रजिस्ट्रेशन करून काही कागदपत्रासाठी अर्ज केला असेल तर ते कागदपत्र तुमच्या मर्यादेच्या आत मिळत नसेल, काही जी income certificate असतील त्यासाठी 21 दिवसाचा कालावधी असतो, तर काही इतर डॉक्युमेंट्ससाठी वेगवेगळा कालावधी हा असतो. तर त्या कालावधीच्या आत तुम्हाला तो डॉक्युमेंट जर मिळाला नसेल तर त्यासाठी अपील कशी करायची हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर अपील करण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलवर आल्यानंतर जर तुम्ही सेल्फ रजिस्ट्रेशन करून जर तुमचं रजिस्ट्रेशन केलं असेल आणि काही कागदपत्रासाठी अप्लाय केला असेल तर इथून मला तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. किंवा तुमच्याकडे जर VLE log in असेल महा ई सेवाची तर तुम्हाला इथे तुमचा युजर ID, VLE आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर इथे ई डिस्ट्रिक्ट स्टेटस हा ऑप्शन पाहायला मिळेल, यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे तीन ऑप्शन पाहायला मिळेल. एक अप्लिकेशन अप्रुव्हल अप्लिकेशन, त्यानंतर रिजेक्टेड अप्लिकेशन, त्यानंतर तुमच्याकडे जर पेंडिंग अप्लिकेशन असेल तर पेंडिंग अप्लिकेशन, असे तीन ऑप्शन पाहायला मिळेल. तर तुमच्याकडे जो पण अर्ज असेल पेंडिंगमध्ये असेल तर पेंडिंगवर क्लिक करा, किंवा तुमच्याकडे जर अप्रुव्हल असेल तर अप्रुव्हल अर्जामध्ये जर तुम्हाला काही तुमचा जो पण डॉक्युमेंट्स असेल तो लेट मिळाला असेल, तुमच्या कालावधीच्या आत न मिळाला असेल तर तुम्हाला अप्लाय करायची असेल तर तुम्ही अपीलही करू शकता. तर मी इथे अप्रुव्हल अप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला रिजेक्टेडमध्ये जर तुमचा काही कारणास्तव रिजेक्ट आला असेल, पुन्हा पुन्हा रिजेक्ट येत असेल तर त्यासाठी तुम्हाला अपील करायची असेल तर तुम्ही रिजेक्टेड अप्लिकेशन यावर क्लिक करूनसुद्धा अपील करू शकता, किंवा तुमचा पेंडिंगमध्ये असेल तर तुम्ही पेंडिंगमध्ये सुद्धा करू शकता. पण हा ऑप्शन तुम्हाला कधी मिळेल लक्षात द्या, जेव्हा तुम्ही तुमची जी मर्यादा असते त्या कागदपत्राची ते जर ओलांडली असेल तरच तुम्हाला हा अपीलचा ऑप्शन मिळेल. तर इथे तुम्हाला अपील यावर क्लिक करायचं आहे. अपील यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा फॉर्म पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला तुम्ही फक्त युजर ID, तुमचा जो पण ईमेल ID असेल आणि मोबाईल नंबर असेल त्यामध्येच फेरबदल करू शकता. इतरत्र तुम्हाला काही पण बदल करायचा नाही. तर मी इथे ईमेल ID change करून घेत आहे आणि मोबाईल नंबर हा चेंज करून घेत आहे, कारण त्यावर तुम्हाला ई डिस्ट्रिक्ट स्टेटस जे काही तुमचे स्टेटस असेल ते पाहायला मिळेल आणि त्यावर तुम्हाला मेसेजसुद्धा येईल. त्यानंतर इथे तुम्हाला जे पण तुमचं रिझन असेल, जे पण तुम्हाला तुमचं काही समस्या असतील त्या तुम्ही इथे तुमच्या याच्यामध्ये टाईप करू शकता. टाईप केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे काही जे पण शब्दाची ही आहे ती मर्यादा आहे, त्या मर्यादेच्या आतच तुम्हाला याच्यामध्ये टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर इथे तुम्हाला हा ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. जर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असेल तर जास्तीत जास्त 5 डॉक्युमेंट्स तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे व्हेरीफाय यावर क्लिक करून घ्यायचं आहे. लक्षात द्या, I agree करायला विसरायचं नाही आहे. I agree यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे ही प्रिंट पाहायला मिळेल. ही प्रिंट एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्या. जर तुम्हाला काही याच्यामध्ये प्रॉब्लेम असतील तर तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. एडिट बटनवर क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता. जर सर्व काही फॉर्म व्यवस्थित असेल तर प्रिंट करून घ्यायचा आहे. तर मी इथे प्रिंट करून घेणार आहे. तर इथे तुम्हाला हा फॉर्म प्रिंट करून घ्यायचा आहे. तर मी इथे प्रिंट करून घेत आहे. प्रिंट केल्यानंतर हा फॉर्म तुम्हाला इथे सेव्ह करून घ्यायचा. त्यानंतर सेव्ह केल्यानंतर इथे तुम्ही प्रिंट किंवा सेव्ह करू शकता. त्यानंतर हा प्रिंट काढून याच्यावर तुम्हाला साईन घ्यायची आहे कस्टमरची. साईन केल्यानंतर इथे तुम्हाला स्कॅन करायचा आहे. लक्षात द्या, इथे तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे. स्कॅन केल्यानंतर इथे तुम्हाला हा जो पण आपण फॉर्म आता भरलेला आहे आणि त्यावर सिग्नेचर घेतली आहे कस्टमरची, तो सिग्नेचर घेऊन तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला तिथे तुमचा Application Status हे पाहायला मिळेल. इथे तुम्हाला तुमचा अर्ज हा झालेला आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच CSC, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.